या चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी गौरव मानकर ॲट पोस्ट मराठीवर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. जिल्हा परिषद निवडणुकीची धामधूम सुरू झालेली आहेत. आरक्षण सोडत देखील जाहीर झालेली आहेत आणि अनेकांनी आपले उमेदवाराची आता दावेदारी ठोकलेली आहेत. प्रत्येक पक्षाला चिंता आहे की आता आपण उमेदवारी नेमकी द्यायची कोणाची कोणाला, कारण एका ठिकाणी दोन दोन ते तीन तीन चार चार उमेदवार रिंगणामध्ये आहेत, त्या शर्यतीमध्ये आहेत तिकिटासाठी. खास करून भाजपामध्ये हा प्रॉब्लेम सर्वात जास्त झालेला आहे की नेमकी तिकीट कोणाला द्यायची. परंतु असं असताना एक नवीन समस्या या आरक्षण सोडतीमधील पुढं आल्यानंतर निर्माण झालेली आहेत. ती समस्या अशी की जिल्हा परिषदेचं आरक्षण सोडत हे तेरा ऑक्टोबरला झालं. तेरा ऑक्टोबरला सत्तावन्न म्हणजे खास करून जर का नागपूर जिल्हा परिषदेचा विचार करायचा झाला तर नागपूर जिल्हा परिषदेच्या सत्तावन्न जागांसाठी आरक्षण सोडत जाहीर झाली. यामध्ये काही विसंगती आढळल्याचा आरोप करण्यात येत आहेत आणि त्या विरोधात आता काही नागरिक म्हणा किंवा काही सामाजिक कार्यकर्ते या विरोधामध्ये पुन्हा न्यायालयामध्ये जाण्याच्या भूमिकेमध्ये आहेत आणि न्यायालयामध्ये जर का या आरक्षणाच्या विरोधामध्ये किंवा या आरक्षण जाहीर झालेलं त्याच्या विरोधामध्ये जर का गेलेत तर पुन्हा या निवडणुकीवर स्टे येतो का हे बघणं महत्त्वाचं आहे. प्रकरण असं आहे की तेरा ऑक्टोबरला जिल्हा परिषद निवडणुकीसाठी जे रोस्टर जाहीर झालं यामध्ये पन्नास टक्के पेक्षा जास्त आरक्षण हे राखीव प्रवर्गांना देण्यात आलेलं आहे. त्यामुळं खुल्या प्रवर्गाचं आरक्षण हे कमी झाल्याचा आरोप आहे. सोबतच सत्तावन्न जागा आहेत, या सत्तावन्न जागांमध्ये जवळपास खुल्या प्रवर्गाला पन्नास टक्के पेक्षा जास्त किंवा पन्नास टक्के जागा असणं संविधानानुसार आवश्यक आहे. मात्र यांना सत्तावीस सत्तावन्न पैकी फक्त चोवीस खुल्या वर्गासाठी जागा सोडण्यात आलेल्या आहेत. सोबतच यासोबतच माग इतर मागासवर्गीय ज्या यांना पंधरा जागा सोडण्यात आलेल्या आहेत. अनुसूचित जातींसाठी आठ आणि अनुसूचित जमातींसाठी अनुसूचित जातींसाठी दहा आणि अनुसूचित जमातीसाठी आठ जागा सोडण्यात आलेल्या आहेत. संविधानानुसार असं म्हणण्यात येतं की खुल्या प्रवर्गासाठी पन्नास टक्के जागा असणं आवश्यक आहे. त्यामुळं खुल्या प्रवर्गासाठी म्हणजे ओपन गटासाठी सत्तावन्न पैकी अठ्ठावीस जागा या सोडणे आवश्यक होतं. त्याच पद्धतीने चक्राकार पद्धती जी आहे रोटेशनची ती देखील अवलंबायला पाहिजे होती, परंतु ती देखील या सोडतीमध्ये अवलंबली गेली नाही. सोबतच खुल्या प्रवर्गावर अन्याय होत असल्याचा आरोप झालेला आहे. त्यामुळे किमान चार जागा या खुल्या प्रवर्गाच्या या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये कमी झालेल्या आहेत, त्यामुळे इतर जागा वाढलेल्या आहेत. याच भूमिकेतून आता काहींनी जिल्हा परिषद किंवा कलेक्टर ऑफिसला जाऊन निवेदन दिलेले आहेत मुख्य निवडणूक आयुक्तांकडे जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत.
नागपूर जिल्ह्यामधील काटोल तालुक्यातील कचारी सावंगा या गावातील nilesh dubey यांच्यासह काही लोकांनी नुकतीच अधिकाऱ्यांची भेट घेतली, त्यांना एक निवेदन दिलं आणि राज्य निवडणूक आयुक्तांपर्यंत त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत एक निवेदन पाठवलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये देखील त्यांनी त्यांची सविस्तर मागणी केलेली आहे.
परिषदेच्या पूर्ण निवडणुकीवर आमचा आक्षेप आहे. आक्षेप असा आहे की त्यांनी अठ्ठावीस खुल्या प्रवर्गासाठी जागा राखीव करायला पाहिजे होतं, तर तिथे चोवीस केल्या आणि सत्तावन्न सर्कल असल्यामुळे अठ्ठावीस पाहिजे होते, कारण पन्नास टक्के शासनाच्या नियमानुसार पन्नास टक्के आरक्षण निवडणुकीकरिता आवश्यक आहे. तर पन्नास टक्के आरक्षण न देता तिथे चोवीस त्यांनी जागा ठेवल्या सत् सत्तावन्न पैकी, तर हे चुकीचं आहे. त्यात त्यांनी बदल करून अठ्ठावीस कराव्या. तसंच रोटेशन पद्धतीने आरक्षण द्यायला पाहिजे होतं, तर रोटेशन पद्धतीने न लागू करता त्यांनी सरळ सरळ पद्धतीने केलं. त्यामुळे काही सर्कलमध्ये तेच तेच पुन्हा उमेदवार देण्यात आले, तर ही चुकीची बाब आहे. मी आज निवेदन देऊन माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना आज निवेदन दिलं आणि त्यात बदल करून त्यांनी या सर्कल वाईज त्याचं आरक्षण ठरवावं. तसेच खुल्या परवा प्रवर्गासाठी आणि साधारण सर्वसाधारण करता चोवीस ऐवजी अठ्ठावीस जागा निश्चित कराव्या असं मी निवे निवेदन दिलं.
जी काही रोटेशन पद्धती या नागपूर जिल्हा परिषदेमध्ये अवलंबली गेली त्याच पद्धतीने जे काही आरक्षण सोडत झालेले आहेत आणि त्यामध्ये जो ज्या ज्या प्रवर्गाला ज्या पद्धतीनं आरक्षण सोडत झालेले आहेत यावर त्यांनी आक्षेप घेतलेला आहे आणि त्यावर स्टे आणावा. स्टे आणून त्यावर ज्या पद्धतीने संविधानानुसार पन्नास टक्क्यापेक्षा जास्त खुल्या प्रवर्गासाठी जागा पाहिजे होत्या त्या देण्यात याव्या अशी त्यांची मागणी आहे. अन्यथा त्यांनी आता कोर्टामध्ये जाण्याचा देखील इशारा दिलेला आहे. त्यांची त्या पद्धतीची तयारी सुद्धा झालेली आहे. आता या निवडणुकीमध्ये अगोदरच पासून निवडणुकीमध्ये म्हटल्यापेक्षा ही जिल्हा परिषदेची मुदत या अगोदरच संपलेली आहे, परंतु आरक्षणाच्याच मुद्द्यामुळे ही जिल्हा परिषदेची स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दोन ते तीन वर्ष लांबणीवर गेलेल्या होत्या. वेगवेगळ्या पद्धतीच्या याचिका हायकोर्टामध्ये आणि सुप्रीम कोर्टामध्ये पेंडिंग होत्या. या सर्व याचिकांची एकत्रित करून सर्वोच्च न्यायालयामध्ये नुकताच निर्णय झालेला आहे. या संदर्भामध्ये निवडणूक आयोगाने देखील आपली भूमिका जाहीर केलेली आहे किंवा ते जे अधिकारी आहेत निवडणूक कार्यक्रमाचे त्यांनी देखील असं म्हटलेलं आहे की सुप्रीम कोर्टाच्या डायरेक्शननुसारच आम्ही हे सर्व केलेलं आहे, परंतु सुप्रीम कोर्टाचे जे काही डायरेक्शन होते त्यामध्ये स्पष्टपणे असा उल्लेख नव्हता. त्यांनी त्यांच्या संबंधित सर्कलच्या लोकसंख्या निहाय आरक्षण सोडत जाहीर करण्याचे निर्देश होते, परंतु यामध्ये संविधानाचीच पायामल्ली होत असल्याचा आक्षेप किंवा आरोप या मंडळींनी घेतला आहे. त्यामुळे यांनी आता निवेदन तर सोपवलं आहे. आता कोर्टामध्ये जर गेले आणि जर का कोर्टामधून स्टे आला तर ही निवडणूक देखील लांबणार का, या आरक्षणावर स्टे येणार का? मग ज्या ज्या लोकांनी आपापले गणित मांडून ठेवलेले आहेत, ज्यांनी आपापली फिल्डिंग लावून ठेवलेले आहेत, त्यांच्या आशेवर कुठेतरी हिरमोड होतो का, हे देखणं हे हे देखील बघणं आता महत्त्वाचं आहे. त्याच पद्धतीनं या निवडणुकीमध्ये आतापर्यंत अनेक इच्छुकांची लॉबिंग सुरू झालेली आहे. भाजपामध्ये अनेक इच्छुक आहेत. त्याच पद्धतीनं काँग्रेस, राष्ट्रवादी यांची युती होणार की काय या याबद्दल देखील साशंकता आहेत. शिवसेना महायुतीचे गट जे आहेत, भाजपा आणि शिवसेना, त्याच पद्धतीने अजित पवार गट हे एकत्रित लढणार असल्याचं जवळपास निश्चित आहे. मात्र महाविकास आघाडीतील घटक पक्षांचं काय, हा निर्णय अजूनही बाकीच आहे. स्थानिक पातळीवर त्या त्या पद्धतीने निर्णय घेतले जातील असं असं वरिष्ठ नेत्यांनी सांगितलं होतं, परंतु अजूनही कुठली निर्णय या पद्धतीने या निवडणुकीमध्ये घेण्यात आलेले नाहीत. एकंदरीतच या निवडणुकीवर सुरुवातीपासूनच जे न्यायालय आणि न्यायालयांच्या आदेशाचं घोंगावट होतं ते आताही कुठेतरी संकट आहेच. आणि या या आक्षेप घेतल्यानंतर जर का कोर्टामध्ये जाऊन स्टे आला तर अनेकांच्या आशेवर पाणी फिरू शकतं किंवा काही लोकांना त्या याच स्टेमुळं त्या काही लोकांच्या आशा पुन्हा पल्लवित होऊ शकतात. परंतु आता आपल्याला येणाऱ्या काळामध्ये काय होते बघणं महत्त्वाचं आहे. जिल्हा परिषद निवडणुका संपूर्ण राज्यातील, विदर्भातील आणि नागपुरातील जिल्हा परिषद असतील किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या इतरही निवडणुका असेल, या निवडणुकीवर आम्ही लक्ष ठेवून आहोत. तुम्ही ॲट पोस्ट मराठी बघत राहा. तुम्हाला याविषयीच्या काही सूचना असतील तर आम्हाला देत राहा. आम्ही आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचा Mail ID दिलेला आहे. आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.